बांधून नेईल चरट शेवटी काल बांधून नेईल. हे एका जनार्दनी
आमच्या काय बाजाईला,
एका जनार्दनी आमच्या काय बाजाईला,
एका जनार्दनी आमच्या काय बाजाईला,
एका जनार्दनी आमच्या काय बाजाईला,
आमच्या काय बाजाईला,
बाजाईला.
पिंगळा पिंगळा महाद्वारी, बोल बोल देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोल बोल देखा पिंगळा महाद्वारी.
हे पिंगळा महाद्वारी, बोल बोल देखा पिंगळा महाद्वारी, बोल बोल महाद्वारी, बोल बोल देखा पिंगळा महाद्वारी. वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे दादा,
लटिकन बोलो आम्ही वर्तमान खोटे,
लटकेचं बोला आम्ही वर्तमान खोटे,
लटिकन बोलो आम्ही वर्तमान खोटे.
लटकेचं बोला आम्ही वर्तमान खोटे.
काग बाई काग, काग बाई काग,
पिंगा बाई पिंगा, पिंगा बाई पिंगा,
काग बाई काग, काग बाई काग.
पिंगा बाई पिंगा, पिंगा बाई पिंगा. अवघा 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 धांगड धिंगा, अवघा धांगड धिंगा, हे अवघा धांगड धिंगा, अवघा धांगड धिंगा, धांगड धिंगा, अवघा धांगड धिंगा.
दान मागाया झालो, दान मागाया,
दान मागाया,
दान मागाया झालो, दान मागाया.
हे दान मागाया, दान मागाया.
सुया घ्या, फणी घ्या, सुया घ्या, फणी घ्या.
सुया घ्या, फणी घ्या, दाताचं दातून घ्या ग कोणी,
दातून घ्या ग कोणी. कुंकू घ्या कोणी काळमणी, कुंकू घ्या कोणी काळमणी,
कुंकू घ्या कोणी काळमणी, कुंकू घ्या कोणी काळमणी, कुंकू घ्या कोणी काळमणी, कुंकू घ्या कोणी काळमणी.
अहम वाग्या सोहम वाग्या प्रेम नगरावारी, सावध होणे भजने लागा देव करा कैवारी. माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची.
हे आम वागा सोम वागा प्रेम नगरावारी, सावध होणे भजनी लागा देव करा कैवारी.
हे माझ्या
मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
काळ्या राती झळकत होते दर्प देऊन, अरे अशीच देखणी होती एक मुसलमानाची सून. त्या तरुणीला आई म्हणाला, त्या तरुणीला आई म्हणाला, राजा तो शिलवान, राजा तो शिलवान. म्हणून
आनंदाने नाचत होते हिंदू मुसलमान.
आनंदाने नाचत होते हिंदू मुसलमान.
आनंदाने नाचत होते हिंदू मुसलमान. आनंदाने नाचत होते हिंदू मुसलमान.
पिंगळा महाद्वारी, बोल बोल देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोल बोल देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी, बोल बोल देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोल बोल देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी, बोल बोल देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोल बोल देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी, बोल बोल देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोल बोल देखा पिंगळा महाद्वारी.
सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. हा खेळ नव्हे एका
तैसी वाचा श्रोतया ज्ञानाची दिवाळी करी. सूर्य ज्याप्रमाणे प्रकाशित करतो पृथ्वीला, अगदी त्याप्रमाणे आज किशोर महाराजांच्या वाणीनं आणि त्या पिंगळ्यानं आपल्याला या ठिकाणी मोठा आनंद दिलेला आहे. आणि 50,000 द्या आणि किती पैसे द्या, असा पिंगळा आपल्याला ऐकायला मिळत नाही. म्हणून आदरणीय वंदनीय डोके सरांनी आपल्यासाठी ही पर्वणी दिली है की नाही? चातकाची एक कन्वे मेघू पाणी असी धावे, तेथ चराचर अवघे निवाले जेवी. पाऊस पडला चातकासाठी नाही, आपल्यासाठी सुद्धा. तस दत्त गणेश मंडळासाठी डोके सरांनी कार्यक्रम ठेवला, पण आपल्यासारख्याला सुद्धा त्या ठिकाणी मोठा आनंद मिळाला. असे आहे की नाही? परिवसाचे निवरसे दुबते होय घरोद्देसे, झाले पांडवाचे नि मिसे जगत उद्धरण. जगाचा बाप पांडवासाठी आला, पण उद्धार कोणाचा झाला? ओ आजबे महाराज, आपला. गणेश मंडळ आला डोकेसरच्या घरी, उद्धार कोणाचा आहे ऐकायचा? आपला. ऐक नाही? म्हणून आशीर्वाद खरे कोणाचे आहेत? गणेशाचे. डोकेसरला त्यांच्याकडे पैसा बी आणि द्यायची बी दानत आहे.
ज्याच्याकडे नाही ते देत नाही, है की नाही? पण त्यांच्याकडे पैसे बी येत आणि द्यायची दानत आहे. म्हणून डोके सर, कैवल्य सम्राट माऊली ज्ञानोबाराय बोलले, जेथ जेथ संपत्ती आणि दया दोन्ही वस्ती आलिया ठाया, ते ते जाण धनंजया विभूती माझी. हा, ज्यांच्याकडे संपत्ती पण देण्याची आहे ना का प्रवृत्ती, तिथं स्वतः भगवंत राहत असतो. ही इमारत आहे ना, इथं कोण आहे माहितीये का? ऐका यश श्री औदार्य, ज्ञान वैराग्य ऐश्वर्य, हे साही गुणवर्य वसती जेथ तो मी भगवंतू. म्हणून इथं भगवंत आहे, लक्षात घ्या. काहीच कमी पडणार नाही डोके सर, काहीच कमी पडणार नाही. असो, दुसरं कीर्तन सुरू होईल. हा, म्हणून या ठिकाणी आदरणीय डोके सरांचे आभार आणि किशोर महाराजांचे आभार आणि हे जे लहान मंडळी आहेत यांचे खूप आभार आणि सगळ्यात जास्त आभार श्रोत्याचे, है की नाही? इथं येणारे पराग सेवन करतात आणि बाकीचे चिखलात रुतून बसले. का कमल कंदानी दरदुरी, नांदणूक एकेची घरी, परी परागू सेविजे भ्रमरी, येरा चिखलची उरे. है की नाही? हा? कमळ आणि बेडूक चिखलातच असतंय. हा, बरोबर आहे की नाही? पण ते पराग सेवन कोण करत? भोंगा. कोण करत? भोंगा. बेडकाला चिखलच. तसं इथं सगळे आहेत. मग इथं येणारे भ्रमर आहेत, है का नाही? आणि बाकीचे चिखलात रुतलेले काय असते ते असते, है का नाही? म्हणून बाबा एक लक्षात ठेवा, इथं येऊन आपला आनंद द्विगुणित करा. आम्ही कुठून आलोय काय सांगू तुम्हाला आता, धावत पळत धावत पळत, भात चावला सुद्धा नाही डोके सर, नुसता गेलेला. पण किशोर महाराजासाठी आलो, है की नाही? हा, असो, या ठिकाणी सुंदर कार्यक्रम चालतो आहे. आणि उद्याचं कीर्तन आष्टी शहरातील नामवंत कीर्तनकार वाणीभूषण आदरणीय वंदनीय पूजनीय श्रीहरी महाराज पुरी यांचं कर्णमधुर असं कीर्तन होणार आहे. तेव्हा सर्वांना विनंती आहे की आपण या ठिकाणी याच वेळेला 8 ते 10 या वेळेला कीर्तनाचा लाभ घ्यावा, एवढीच विनंती. आणि तुम्हा सर्वांचे पुनश्च एकदा खूप खूप आभार, है की नाही? गाते श्रोते पाहते चतुर विनोदे दुष्यते दुष्यते. महाराज चुकलाय कुठं एवढे पाहायला आले.
दुष्यते सोहम भावे, मलाच लय कळतंय आणि दुसऱ्याला काहीच कळत नाही. अहम ब्रह्मास्मी असे आणि पूर्ण ज्ञाते सकळांचे आभार. करा विठ्ठल स्मरण. रामकृष्ण हरी.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वटी शेंदुराची, वटी शेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती.
जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती.
डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन, भावे ओवाळीन मने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
मंगलमूर्ती.